नमस्कार आपण पाहत आहात अर्थराज्य न्यूज मराठी कवटे महाकाळमध्ये फुले चित्रपट तात्काळ लावा अन्यथा तीव्र आंदोलन एम एस फोर महिला संघटना महिलांना शिक्षणामध्ये अधिकार आहे महिला ही पुरुषांप्रमाणे आपले जीवन जगू शकते हे विचार मांडणारे फुले दाम्पत्य त्यांच्या कार्यावर जीवनावर आधारित ज्योतिबा फुले नावाचा चित्रपट रिलीज झालेला आहे परंतु आजपर्यंत हा चित्रपट अंबिका चित्रमंदिर कवटेमाकाळ येथे लागलेला नाही या अंबिका चित्रमंदिरमधील चालक व मालक यांच्या मनामधील विचित्र मानसिकता दिसून येत आहे क्रांतिबा ज्योतिबा फुले यांनी बहुजनांना शिक्षणाचा अधिकार मानसन्मान आणि स्वाभिमानाने जीवन मिळवण्यासाठी आपले आयुष्यपणाला लावले सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी या मनोवाद्यांच्या विरोधात लढावे लागले आणि आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे राज्य सुद्धा स्त्रियांना उपभोगाचे साधन मानणाऱ्या विचाराला खतपाणी घालण्याची कट कारस्थान या अंबिकाचित्र मंदिराच्या माध्यमातून होत आहे असे आम्हाला दिसून येत आहे शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचे विचार समाजामध्ये रुजण्यासाठी ज्योतिबा फुलेसारख्या चित्रपटांमध्ये प्रबोधन केले आहे आणि हे प्रबोधन समाजापुढे आले पाहिजे असे झाले नाही तर कवठे महाकाळमधील अंबिका चित्रमंदिर आम्ही चालू देणार नाही शुक्रवार दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीसपर्यंत या अंबिका चित्रमंदिर कवटे महाकाळा जर ज्योतिबा फुले चित्रपट लागला नाही तर आम्ही बेमुदत अंबिका चित्रमंदिर समोर तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचे निवेदन पोलीस ठाणे कवठे महाकाळ तहसील कार्यालय कवटे महाकाळ तसेच अंबिका चित्रमंदिर कवटे महाकाळ यांना देण्यात आले आहे यावेळेस डॉक्टर दादा माने महिला शोषित समाज संघर्ष समिती संस्थापक संतोष वानखडे प्रदेश उपाध्यक्ष कामगार संघटना सविता माने राखी शिंदे संजना आठवले सरपंच इरडी रेश्मा वनखडे छाया कांबळे उज्ज्वला धोत्रे दीपाली सोनोने प्राची लांडगे शोभा माने आदी कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते अर्थ राज्य न्यूज मराठी करिता कवटे महाकाल कर येथून मुकेश बनसोडे सह जगन्नाथ सकट फुले मा आणि माता सावित्री फुले यांच्या जीवनावर महात्मा ज्योतिबा फुले अशा नावाचा पिक्चर गेल्या पंचवीस तारखेला रिलीज झालेला आहे परंतु सांगली जिल्ह्यामधील अपवाद एखाद्या दुसऱ्या टाकीवर वगळता सगळीकडे हा पिक्चर लागलेला नाही तर आमच्या महिला शोषित समाज संघर्ष समिती म्हणजे एम एस फोरच्या महिलांच्या माध्यमातून आज महांकालीन अंबिका चित्र मंदिर कवटेमकाळ यांना निवेदन देण्यात आलेला आहे त्याप्रमाणे तहसीलदार आणि पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आलेला आहे की महात्मा ज्योतिबराव फुले हा एक व्यक्ती असा या भारतामध्ये होऊन गेला की ज्या माणसांना इथल्या महिलांना शोषित पीडित आणि वंचित करून ठेवलं होतं त्या महिलांना समाजाच्या मूळ प्रभावात आणण्याच्या दृष्टिकोनातून या दाम्पत्यांनी आपलं पूर्ण आयुष्य माता सावित्री फुले आणि ज्योतिबा फुलेंनी पूर्ण आयुष्य आपलं हे केलं भगवानावर लावलं दुसरी गोष्ट तुम्ही जर बघितलं तर ज्योतिबा फुले हे अ असा व्यक्तिमत्व आहे की त्या व्यक्तिमत्वाने स्वतः टाटाच्या बरोबरची श्रीमंती असताना सुद्धा ती श्रीमंती सर्वसामान्यांच्या साठी नाकारून या सर्वसामान्य महिलांना न्याय देण्याचं काम केलं या भारतामध्ये पहिल्यांदा शिक्षणाची दारं महिलांसाठी खुली केली आणि आज ज्या महिला कलेक्टर बॅनिस्टर डॉक्टर इंजिनियर आणि या देशाच्या प्रधानमंत्री मुख्यमंत्री आमदार खासदार ज्या बनल्या त्या फक्त सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्यामुळे बनलेल्या आहेत आणि त्यांचा पिक्चर या मनोवादी व्यवस्थेने लावण्या लावला नाही आणि त्यांनी जे जी त्यांच्या जीवनामध्ये जी या सर्वसामान्यांमध्ये जी जागृती निर्माण केलेली आहे ती जागृती समाजापुढे येऊ दिली नाही तर या शुक्रवारपर्यंत जर हे पिक्चर थिएटरने जर पिक्चर लावला नाही तर या महिलांच्या माध्यमातून आम्ही सगळे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक इशारा देतोय की जर या पिक्चर टाकी जर तुम्हाला चालवायचे असेल आणि पिक्चर जर तुम्हाला कुठले दाखवायचे असतील तर ज्योतिबा फुले यांचे पिक्चर तुम्ही दावला पाहिजे नाहीतर आमचे महिला टाकी गुंडाळून घराकडे घेऊन जाणार आणि मग तुम्ही त्याला जबाबदार असेल अशा पद्धतीने आम्ही भूमिका मांडलेल्या आहेत कारण ज्योतिबा फुले हा एक प्रज्ञा सूर्य असा होता की त्या सूर्य जर उगवला नसता तर या महिला सगळ्या मावळल्या असत्या या महिला सुद्धा या आजपर्यंत शोषित राहिल्या असत्या इथली जे सर्वसामान्य दलित शोषित समाज आहे तो समाज आजपर्यंत आपली मान वर काढून बोलूच शकला नसता बहुजनांना शिक्षणाची दार मोकळी झाली नसती इंग्रजांच्या काळामध्ये ज्या विवाह मानवांनी बहुजनांना शिक्षणाची दार मोकळी करून दिली त्याचा संघर्ष हा समाजापुढे आला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि हे पिक्चर लागणारच आणि लागला पाहिजे आणि इथल्या आमच्या टाकीमध्ये जे चालक आहेत त्यांनी आम्हाला आव्हान दिले आम्हाला सांगितले की दादा हंड्रेड पर्सेंट पिक्चर लावूया आणि त्यांनी आम्हाला कायम सहकार्य करते हंड्रेड पर्सेंट लागणार पिक्चर आणि तुम्ही सगळ्यांनी तो पिक्चर आंबेगा थिएटर मध्ये बघावा अशी मी विनंती करतो क्रांती भा जोती भा क्रांती ज्योतिबा फुले सावित्री अर्धराज्य न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा